गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
निवडणूक आयोग लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर करण्याची शक्यता आहे. प्रचाराचा धुरळा उडला असून सर्वच पक्ष कामाला लागले आहेत. भाजपकडून आतापर्यंत लोकसभा उमेदवारांच्या दोन याद्या जाहीर करण्यात आल्या आहेत. पहिल्या यादीमध्ये Maharashtra तील एकाही उमेदवाराचं नाव नव्हतं. मात्र दुसऱ्या यादीमध्ये Maharashtra तील 20 उमेदवारांच्या नावाचा समावेश आहे. परंतु या यादीमध्ये Udayanraje Bhosale यांचं नाव नसल्यानं मराठा समाज आक्रमक झाला आहे. साताऱ्यातील शिवतीर्थ इथे मराठा समाज आणि कार्यकर्ते एकवटले असून त्यांनी उदयनराजे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. भाजपच्या दोन्ही याद्यांमध्ये Udayanraje Bhosale यांचं नाव नसल्यामुळे मराठा समाज आक्रमक झाला आहे. आज पोवई नाका येथील शिवतीर्थावर मराठा समाजाने एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण केला. भाजपा उदयनराजे यांचं नाव घोषित करत नसेल तर उदयनराजेंनी स्वबळावरती लढावे अशी मागणी मराठा समाजानं केली आहे. आम्ही आजच उदयनराजे यांची उमेदवारी जाहीर करत असल्याचं मराठा समाजानं म्हटलं आहे. दरम्यान काल रात्री उदयनराजे यांच्या काही समर्थकांनी भाजपच्या पदाचे राजीनामे देखील तयार केले आहेत. तिसऱ्या यादीत उदयनराजेंचं नाव उमेदवारीसाठी जाहीर न झाल्यास आम्ही राजीनामे देणार आहोत असं उदयनराजे समर्थकांनी म्हटलं आहे. उदयनराजे यांनी स्वबळावर निवडणूक लढवावी, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत असंही मराठा समाजानं यावेळी म्हटलं आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.